हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope so की तुम्ही खूप मजेत असाल. तर उद्या आहे अभिचा बड्डे आणि मला त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायचं आहे आणि काही घेऊ मला काही सुचत नाही आहे. चालले डोक्यात प्लॅन आणि मला त्याला खूप म्हणजे असं खूप स्पेशल फील, आता म्हणजे तो कसं मला नेहमी स्पेशल स्पेशल असे गिफ्ट देत असतो आणि नेहमी काहीतरी स्पेशल करण्याचा तो प्रयत्न करतो. मग तसंच मलाही त्याच्या बड्डेला काहीतरी स्पेशल करायचं आहे आणि काय करू मला काही सुचत नाही आहे. आणि उद्या बड्डे आहे तर आजसुद्धा मी एक स्मॉल सेलिब्रेशन करणार आहे आणि ते कसं करू काय करू माझ्या डोक्यात तर काही आयडिया नाही आहे, पण चालले थोडे थोडे टिप्स येत आहेत माझ्याकडे आणि त्याची तयारी वगैरे करणार आहे. आणि तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा की आज मी काय काय करणार आहे, काय करणार नाही आहे, म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. त्यामुळे तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि मी फर्स्ट टाईम एक ब्लॉग स्टाईलमध्ये शूट करते आहे, कारण नेहमी माझा फोन हा सरळ असतो, पण मी आज आडवाच फोन ठेवणार आहे आणि आडवाच फोनमध्ये शूट करणार आहे. आणि तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी अभिसाठी गिफ्ट काय घेणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेल, पण जर मला पॉसिबल झालं तर मी गिफ्ट घ्यायला जाताना पण ब्लॉग शूट करेल आणि जर नाही झालं तर मी तुम्हाला डायरेक्ट ब्लॉगच्या एंडला कळेल की मी अभिसाठी काय परचेस करणार आहे. कंटिन्यू. घरी आल्यावरती अभिला सरप्राईज देण्यासाठीची माझी घरात चालली होती तयारी. मी घेत होते सगळं आवरून आणि चालू कर काढत होते डेकोरेशनचं सामान. आता तर मी करणार आहे डेकोरेशन, कारण आज करायचंय मला बाराच्या नंतर एक छोटंसं सेलिब्रेशन करायचंय आणि आमची आज मूवी नाही मूवी डेट आहे आमची आज घरातच. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता मला करायच्या आहेत म्हणून चालू आहे तयारी. तर मी सामान काढून ठेवलंय, आता करते, तर तुम्ही कंटिन्यू करा माझ्यासोबत. सामान काढून घेतलं आणि मी केली डेकोरेशन करायला सुरुवात. पहिले घेतले बलून फुगून, कारण बलून फुगवायला मी पंप घेऊन आले होते घरून, कारण इथला पंप तुटला होता. मग घरून ऑलरेडी येताना पंप घेऊन आले होते आणि मग बसले फुगे वगैरे फुगवत. आणि एक छान असं मला जमलं असं चांगलं डेकोरेशन केले. मला कमेंट करून नक्की सांगा माझं डेकोरेशन कसं होतं, कारण मी तर घाईघाईमध्ये करते, कारण मला जायचं पण होतं बाहेर आणि का जायचं होतं हे तुम्हाला ब्लॉगच्या एंडला समजेलच. तर माझी तयारी चालली होती, एकटीच करत होते, तर आपलं चाललं होतं निवांत हळूहळू करून. डेकोरेशन कसं वाटलं मला सांगा पुढे. फुगा फुगा हा आमचं झालंय डेकोरेशन आणि मी पिल्लूला घेऊन आले डेकोरेशन दाखवायला. पिल्लू कसं आहे ग? छान आहे? छान आहे का ग? छान आहे का सांग ना. आवडलं तुला? आवडलं सांग की ग. आमची पिल्लू सांगला हिला आवडला का? पिल्लू सांग ना ग, कसं वाटतंय तुला? तुला आवडलं? तोंडातलं काढ, तोंडातलं बोट कोड कोड नो.
छान म्हण, छान. आमचे पिल्लू ऐकत नाही आमचं.
मी पोहोचले थेट मिस्टर साळुंकेंकडं. त्यांची स्माईल बघा, वा किती क्यूट स्माईल. आम्ही मग आम्हाला घेऊन आले. मग नंतर बाहेर थोडंसं म्हणजे नॉर्मली काहीतरी खाऊ बोलले, कारण आम्ही फिरत होतो ना, खूप वेळ झाला ना, अभयला पण भूक लागली होती. मग तो डायरेक्ट जिमवरून आला होता, सोबत चिक्या, बलम्या, अभय हे आणि मी, आम्ही सगळे.
मी गेले होते काहीतरी गोष्ट करायला, पण ती गोष्ट घडली नाहीये, म्हणून यांच्या चेहऱ्यावर एवढी शंभर डिग्रीची स्माईल आहे. आणि आता चाललोय आम्ही गपचूप घरी, हात हलवत.
घरी आल्यावर मी पटकन बेडरूममध्ये जाऊन बसले, कारण मला यांना सरप्राईज द्यायचं होतं, लाईट ऑफ करायची होती आणि यांची एंट्री झाली. सगळं बघून त्यांचे रिॲक्शन बघा, वाव किती क्यूट स्माईल करतात, एकदम शॉक. विचार करत असतील की माझ्या बायकोच्या डोक्यात असले असे वेगवेगळे विचार कसे येतात. आवडलं त्यांना डेकोरेशन, छान वाटलं. <laughs> रिॲक्शन ते बघा खूपच करतात.
तसली रिएक्शन नका देऊ, चांगली द्या चांगली. कसं वाटतंय? छान वाटतंय. लॅपटॉप सोबत खेळायचंय, खेळायचंय, खेळणार तू लॅपटॉप सोबत? आता थोड्याच वेळाने टाइम काळ काय काळ काय म्हणतात ते, काउंटडाऊन काउंटडाऊन. थोड्या वेळाने कोणाचा तरी बर्थडे आहे बरं का, कोणाचा आहे काय माहिती, पण हाय पिल्लू कोणाचा बर्थडे आहे ग बाळा, कोणाचा ग? त्यांच्याकडे बघू नको. कोण हे आदमी, कोण हे, कोण हे? काय घेऊन आलात चार्जर? बोलताल काहीतरी.
बारा नंतर मग आमचं चालू झालं सेलिब्रेशन करायला आणि ह्यांना फोन पण येत होते, ह्यांच्या फ्रेंड्स लोकांचे, घरच्यांचे, फॅमिलीतले फोन चालू झाले. मग आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलं. पिल्लू खूप छान बघत होती, खूप क्यूट वाटती पिल्लू. पिल्लूचं लक्ष एवढं बारीक असतं ना सगळ्या गोष्टीमध्ये, तिला असं वाटतं सगळ्या प्रत्येक पहिली गोष्ट मलाच केली पाहिजे, म्हणून ती खूप रागात बघत होती त्यांच्याकडं. आम्ही सेलिब्रेशन वगैरे केलं आणि पप्पांचा पण बर्थडे होता, ते बाहेर झोपले होते. मग आम्ही आमचं इथलं सेलिब्रेशन करून मग पप्पांकडे गेलो आणि पप्पांना पण विश वगैरे केलं, पप्पांना पेस्ट्री चारली आणि पिल्लूला पण केक आम्ही चारत होतो, पण पिल्लू खात नाही. पण तिला असं वाटतं की मला पण चारावं, पण आम्ही प्रयत्न करतो, ती खात नाही. आणि नाही चारल्यावर आमच्याकडे रागात बघती, बघा कशी बघती माझ्याकडं, लई आगाव आहे पिल्लू.
कसं वाटलं आमचं छोटंसं सेलिब्रेशन, डेकोरेशन पण कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तुझी बघतीये.
सुरू झालेत आता विश साठी फोन.
हा, झोपलं नाही
आता ह्यांचं हे दिव आता ही थोडे वेळ बहुतेक पंधरा वीस मिनिटं धन्यवाद धन्यवाद करण्यातच निघून जाणार आहे.
नाही.
त्यानंतर आम्ही आमची मूवी डेट सुरू करू असं मला वाटतंय, कारण लॅपटॉप लावलाय चार्जिंगला, त्याच्यामध्ये अजिबातच चार्जिंग नाही. बघा आमच्या चेहऱ्यावर स्माईल बघा.
व्हिडिओ काढते व्हिडिओ.
पिलू ऐकलं बघ पिलू, पिल्लू काय नाही, पिल्लू कॉल खेळतोय.
त्याला करावं लागला मला.
कसं दिसतंय हे सगळं? छान दिसतंय का? बिचाऱ्या टेडीला ठेवलंय इकडं आणि स्वतः बसले टेडीच्या जागेवर. बर्थडे बॉय म्हणे, बर्थडे बॉय बघा, बर्थडे बॉय. चला आता आपण तयारी करू मूवी नाईटची. लॅपटॉप चार्जिंग झाला का नाही माहित नाही, चालू आहे आता. पॉपकॉर्न रेडी आहेत, कोल्ड ड्रिंक पण रेडी आहे. कोल्ड ड्रिंक आपली ही आहे माझा. Already happy birthday to you. बर्थडेची सकाळ झाली आहे. माझं काम उरकणं चाललंय, पण यांना बोलवलंय कामाला, हे चाललेत आता, हाफ डे येणार आहेत. मग बाकीचं सगळं आपण आल्यावरती करू. पण आता एक आहे, आपण बघूया काहीतरी चोर चिठ्ठी खेळायची आता. चला खेळू त्यांच्यासोबत. आपल्याला खेळायच्या चोर चिठ्ठ्या. बघू आता हे काय काय उचलतात.
किती उचलायचे? एक काय दोन?
दोन दोन तसं तर एकच असते, पण चला तुमच्यासाठी विचार करून तरी उचलायचे, डायरेक्ट उचलून टाकतात बाबा.
हा.
वाटलंच होतं मला पहिल्यांदा हे काहीतरी निघल. बाई खरं मग काही नाही, आता जावं लागतंय मला. कसले दोनच सांगितलं होतं बघा, हे माणूस दोन दोन नाही चारच्या चारी खोलायला लागलेत.
हसताय. ठेवले लपून. दाखवा ना, दाखवा. सिक्रेट आहे, सिक्रेट.
हम्म.
गप्प बसा, दोनच ठरलेलं आहे, गप्प बसा.
आ, मी हे उचलले आणि हे उचलले मी. त्यातलं काय नको आपल्याला. हो, बरोबर आहे.
गप्प बसा, खोटं बोलताय तुम्ही. सांगा काय काय पाहिजे
काय? काय नको.
सांग ना.
आहे सगळं.
सांग पहिल्या दोन गोष्टी.
अरे काय नको.
हा, चिटिंग नाही करायची.
चिठ्ठीमध्ये बघ मला काय काय झालं नाही करायचं.
तुम्ही पहिल्यांदा कपडे आणि ते काढलं होतं जा.
कपडे आणि फोन.
कुठे
अबे तूच काढले बघ कपडे आणि फोन.
नाही बघितलंय लोकांनी, लोक पण बघताय सगळं, कळलं का? कपडे आणि टॅटू काढलेलं तुम्ही पहिला. जा बाबा.
बरं, कपडे आणि
ए हसा हसा. स्माईल पिलू, स्माईल. तेलाचं लावून पण दाखवतो हा, तुम्हाला बोलू नका. किती भारी लागलाय. कशी बघते ती माझ्याकडे.
हम्म. असं काय लावते कुठल्या गोष्टी असं लाव, असं लावतात ते असं.
लावायचं असतंय, तुम्ही खाली नसतं वाकायचं, तसं नसतं लावत, तसंच लावत असत. हा ना पिल्लू, पप्पाला काही कळतच नाही. दोनच लागले बघा, असं लावलं ना चिटकत नाही.
असं.
बस ना छोटा. ती कशी बघती, तिचं डोळे बघा ना. काय पिल्लू, काय करते मम्मा, काय करते? धर पिल्लू, आ का पिल्लू,
हम्म, हो.
खाती ती पिल्लू सगळं.
एकच आहे.
आ पिल्लू, अरे नाहीतर म्हणतील ग मला नाही चारलं. थांबा, मला पाया पडू द्या,
नको.
पडू द्या. पडू का? हा हा बस का? चल पिल्लू, पिल्लू चल. तिला किती आनंद होतोय बघा ना, कशी टाळ्या बिळ्या वाजवती.
पप्पांचा पण बर्थडे होता, मग पहिल्यांदा पप्पांचा बर्थडे करून घेतला, त्यानंतर ह्यांचा बर्थडे केला. कसं वाटतंय डेकोरेशन?
हा, पण हे खरं झालं.
फायनली बर्थडे संपलाय. बर्थडेच्या आतमधले मुवमेंट काय कॅप्चर करता नाही आले. बर्थडे संपला. यांचं गिफ्ट गोळा करायचं काम चाललंय. सौरभ भाऊ तिथं बसलेत फोटोग्राफर, तिकडे अभय कोपऱ्यात बसलाय, तो दिसत नाही अंधारात, असं बी दिसत नाही त्या अंधारात.
ठीक आहे, मॉनिटाईज बटन बंद करावं लागते आता.
नाही नाही दिसतोय तो अंधारात, तिथं दिसतोय का?
इन्कम बंद.
दिसलं. झालं तुमचे गिफ्ट?
सांग की मॅनेजर आहे थोडीशी माझी
गिफ्ट गोळा करून झाले का?
यस,
दोन तीन फॉलोअर वाढतात.
झाले?
माझा बर्थडे अशा प्रकारे चांगला गेलाय, त्यामुळे thank you so much guys. Like, subscribe and follow करा.
फॉलो नको, सबस्क्राईबच म्हणून कमेंट करा. ह्यांना ह्यांना करण्यापेक्षा माझ्या नावाने चांगलं कमेंट करा फक्त.
सगळं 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 प्राईज करा.
सगळं सगळं सगळंच पाहिजे करा. हो.
Bye bye.